वाल्याची आता सा- नवीन सरपंचान बांधलेली लहान टाकी योजनेतली.
तू माझी चरणसेवा करणार?
मग मला काय चांगलं नाव घेते, चांगलं घेते.
तुला गवळण येते? नाव घेती? अरे मना भावापासून माझं नाव घे, माझ्या नावाची स्तुती कर.
असं मनाभावातून इथून नाही, असं बेबी बसून इथून घेते. हा हा घेऊ का?
बर बर, घे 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 बरं.
आता मारू नका.
नाही नाही, मारणं आता सोडून दिलं.
खन खन कुदळी मन मन माती चितारले भीती चितारले खांब सासूबाईच्या पोटी जलाम रे राम राम म्हणी नाव घी पोरी नाव काय फुकाचं नाव हल्दी कुकाचं हल्दी कुकाना भरले ताट. आमचा आणवीचा मेला बसला सांडासला तर लाईट लावले तीनशे साठ.
ए, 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 इकडे. मला अंधारात जमत नव्हतं का?
चार दिवस झाले लाईट हे का आपल्या गावाला वाल्याला तरी पाहू राहिली.
हे असं कसं नाव घेऊन राहिली?
मग वावळून गिवळून घेते जरा इकडे या. चांगलं तुम्हाला चांगलं बोंगाळून काढते जरा, जरा लकडी धरावता त्या वावळूनच ना.
हा, गोंगाळून. अरे ववळून म्हण ना.
अलीकडे या जरा, तुम्हाला लय सव लागली त्या पलीकडे जायचं करण लागत तेव्हा समजलं नाही टाकडं.
हा
आम्हा जरा चाड झुमराचं फुलुमराचं कडी ताकाची वडी लाखाची लेकवानाची मायबापाची सूनकवानाची सासू सासऱ्याची नाव कोण घेती गावरा नावरा करीन त्योच खरान सात आठ झाल्यावर ऑपरेशन करून
हो दे क्रिकेटची टीम आणि जाऊ दे इंटरनॅशनल खेळायला.
मी म्हणलं बरं हे नाव टाकले तर राशन येत.
अरे असं नाव घ्यायला मी का तुझा नवरा आहे का?
हा काय ते काय म्हणले?
असं नाव घ्यायला मी तुझा नवरा आहे का?
दोन चार दिवस नावरा होऊन पाय शिष्टी होऊस तर जर तुला वापस येऊ दिलं तर गोट का हा एकटी फुकट आहे मग.
गवळण भजन पूजन करावं.
चांगली म्हणते. हा भजन पूजन करून आहाय.
हा हा,
गेले बाई उसाच्या माळ्यात, आणले बाई माश्या धरून, गेले बाई नवऱ्याला करून, नवर गेलं मरून, आता काय करता रडून, घेते बाई दुसरा करून.
दुसरा कर, दुसरा कर.
मग नवरा मेल्यावर तसं हिंडू का लोक नाव ठेवते म्हातारा कोतारा साडी सुटूस तर नको अरे मेल्या. हा हा दुसरा काय ते
आणि दुसरा गेला मरून. मग दुसरा गेला मरून, दुसरा गेला मरून,
निकळक तर तिसरा आणीन धरून,
तिसरा गेला चोरून.
फुलझर आणीन भरून जात्राला वाल्याच्या
गवळण मान ते पदर नीट घे
म्हणून राहिले जमणार तू जरा सोय ना सारी सुटूस तर नको आणू जरा. मग मला माहिती एक तोला खाल्ला तर म्हणून राहिले.
पटकन.
आहाय बोला बोला सेवालाल महाराज की जय. गाडग्यार वर रे दो ध्याने येऊन मत गावा दिवसाने ए तारे घरे साधू थार गावेरी जत्रा भरी.
ए गोरमाटीच खायला जुळची ना.
भाऊ तुला खरं सांगतो, मला एकही गवळण येत नाही.
हा हा आणि मग आता तुला काय करीत?
माय संग माय पोरी चांगल्या गवळ.
तुला पोरी आहे का?
हा
किती पोरी आहे तुला?
सात पाच.
आणि पोर चांगला आवरेज दिलं तुझ्या गाडीला बी.
गाडी जुनी पण पिकअप लय भाऊ.
बोलव तुझ्या मोठ्या पोरीला बोलव.
आता भाऊ गरिबी संसार होता रे, ऊस तोडील मोठी पोरगी झाली, काय नाव ठेवलं माझ्या ध्यानात नाही.
पाच लेकर झालेला नाव ठेवायचं लक्षच नाही.
संसार आहे करून पाय म्हणतो, तुला काय बळी त्याच काय नाही.
काय काय काय
माया पोरीला आवाज देते.
हा दे बरं.
अग आमदार मला यादी पाहू बारा लेकरं म्हणल्यावर तुमच्याच्यानं दोन सांभाळणं होत नाही आमच्या गावावाल्या लोकांच्या. बारा म्हणल्यावर का थोडे झाले. अग जे एक तुम बिस्मिल्ला जरा बाहेर माय तुला पाहायला गफूर भाई आला का?
गफूर भाई कमी
असाच होता जाग्यावाला,
असा जागेवाला गफूर भाई.
असा तुमच्यावानी जाम जुम असा.
आणि गफूर भाई जर मी असन तुपल्या घरी कशाला येत होता?
हा माझ्याकडं पहिल्यांदा दहा बकऱ्या होत्या भाऊ, दहा वीस बकऱ्या सात आठ बोकडे हमखास राहत होते.
तुपल्याकडे कशाला येत होता? हा हा
असा जत्राचा महिना आला का तो बकरं न्यायला येत होता.
हा आणि मग आता
बकऱ्या होत्या तेव्हा ह्या गावचे लोक असे बोलायचे वाल्याचे भाऊ सांभाळून पाय म्हणतो कोणती गोष्ट, तुमच्या का बापाचे वावर आहे का आमच्या गावात गेल्या आणि तुरीत गेल्या आणि याच्यात गेल्या नाही सांभाळल्या जात, इकून टाकाव फुकून टाकाव, तुमच्या का बापाचे वावर आहे का?
हा
माय म्हाताऱ्याला असा राग आला भाऊ, पुऱ्याच्या पुऱ्या बाकऱ्या टेम्पूत भरल्या आणि गेवराईच्या बाजारला नेल्या, पुऱ्या बाकऱ्या इकल्या भाऊ.
हा सर अशी लेंडी नाही तुझी दारात.
अशी अशी दाराला लेंडी नाही ठुली.
मग
बकऱ्या होत्या तवा दुधाची प्यायची सव होती भाऊ, म्हणून त्या मावशीची तर ते आता बोट चोळू राहायचे बा, मावशी खाली बोट घातले.
हा
त्या मावशीची तर दूध आणायला गेले भाऊ, पाहुणे भाऊ ती मावशी आमची दूध आणायला गेले तर दूध तू धरीत आहे का साऊंड सिस्टीम जरा याचा आवाज कुठे?
त्या मावशी तिथं
हा दूध आणायला गेले भाऊ तर दूध तर नाही दिलं, दूध तर नाही दिलं भाऊ.
हा
अशी बोलली अशी बोलली आवाज सोडायला, अशी बोलली अशी बोलली भाऊ, लय दुधाची चहा प्यायची, दुसरा बाकरी आला नवरा करा म्हणे.
काय म्हणल्या त्या मावशी? काय म्हणल्या? करना करना करना
अगं मी म्हणलं पा हे म्हातारं हा हा
ए इकडे ये. म्हणजे हे कोण आहे तुझं?
कोणते नाही ते एकाच आमचं शेजारी होत.
हे
म्हाताऱ्याकडे गेले भाऊ.
तिला आवाज नाही तिला. हा
तर म्या म्हणलं आता काही कळ ना अशी बोली तिच्या जिद्दीवर एक कळ ना बकरी आणि बाजारात गेले भाऊ, कानातले फुलं गेलं मोडले.
मग हम्म होते का कानात होते?
पुन्हा येऊन बा गेवराईच्या होते भाऊ, ठोयल म्हाताऱ्यानं आणले होते मला लाडक्या बहिणीचे पैसे पडले तर.
इतकी खेचणी झाली तरी तुला लाडक्या बहिणीचे पैसे पडते का?
आमच्याजवळ सगळं डुप्लिकेट नाही, संडास बाथरूम बांधलं तरी पगार येते, पैसे येते आम्हाला.
निराधारची पगार उचली ती, अपंगाची पगार उचली ती.
सरपंच सरपंच महाभाषे जावई माय गावचा आबाद बसा. तर ते म्हणलं या म्हातारीच्या जिद्दीवर एक तरी बकरी आणि गेवराईच्या बाजारात गेले भाऊ, अशा बाकऱ्या आल्या हे बाजार भरला गेवराईच्या बाजारात.
हा म्हणजे कुठं? हा
तिथं कुठं गेल्यावर ते मेले माल जमूर देऊ राहिले, ते दलाल मेले. कोणी म्हणे गाफा तर कोणी म्हणे थापा, माल थापा काळाना आणि गाफा काळाना.
काय म्हणजे? हा हा
असं लिंबा झाडाखाली एक म्हातारं बसेल होतं.
हा लांबून बोल ना जरा.
म्हणजे पाचशे रुपये शिल्लक, पाचशे रुपये शिल्लक का जाईना, पण एवढं म्हातारं गोळ्याशी सोडणार नाही.
हा म्हातारी आहेस घोळ, तेवढंच कर.
बकरी होती बकरी म्हाताऱ्याजवळ.
बकरी घ्यायला का?
हा पाचशे रुपये शिल्लक दिले भाऊ आणि चार हजारात ही एक बकरी घेऊन आली.
बर. हा ए बकरी का ती?
गॅरंटी गॅरंटी अशी गॅरंटी भाऊ.
काय गॅरंटी आहे? हा
हा पहिल्या झोप्याला सहा पिल्ले दिले. तिथं तिथं माय संग धोका झाला भाऊ.
कसा?
चारच दिले भाऊ, एक दोन तीन चार.
अरे हे दोन तीन बरे नाही, बारीक बारीक कसं राहिली एक
हे जरा राखोळींग घातले होते आमच्या सारखे, हे जरा घरी सोडले होते भाऊ.
गवळण म्हणायची तिला.
कोणला आता मला आणलं तर सईला मारू नका भाऊ, तिला मारू नका.
बस झालं तो आता. काहून ते
अशी दुखात होईल नी, अशी दुखात होईल.
कधी दुखात होईल ती? कधी झाली?
तिथं जर नाव काढलं तर एक एक उबाळा पोटात येतो माय.
जरा उबाळा दाब, उबाळा दाब.
तिला नका मारू भाऊ, लय दुखात होईल हो.
कधी व्हायले?
अशी दुखात होईल मग ऑपरेशन झाल्यावर झालती भाऊ.
हा ऑपरेशन झाल्यावर पोर होते का?
दादा चार महिन्याची पोटात होती माया, तसं सकाळ संध्याकाळ.
हा.